नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
देवेंद्र फडवणीस मुख्यमंत्री होणार म्हणून भाजपा कार्यकर्त्यांचा कुडूस नगरीत आनंदोत्सव. देवेंद्र फडवणीस उद्या मुंबई येथे मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार असून भाजपाचा मुख्यमंत्री होणार असल्याकारणाने वाडा तालुक्यातील भाजपाचे कार्यकर्ते यांनी कुडूस नगरीमध्ये आनंदोत्सव साजरा केला. यावेळी त्यांनी फटाक्यांच्या आतषबाजी करत एकमेकांना गोड लाडू भरवत या निर्णयाचे स्वागत केले. यावेळी भाजपाचे कार्यकर्ते तालुका अध्यक्ष मंगेश पाटील यांच्या समवेत अनेक पदाधिकारी व महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. इंडिया न्यूज 28साठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे.
आवाज बसले.
महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले आणि अखेर काल देवेंद्र फडणवीस यांची गटनेतेपदी सुद्धा नियुक्ती झालेली आहे. तसंच उद्या शपथ मुख्यमंत्री म्हणून शपथविधी सुद्धा घेतात. काय सांगाल याबद्दल?
खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी आणि महायुतीमध्ये आज आनंदाचा दिवस आहे आणि आपण बघितलं असेल की ज्या वेळेला त्यांची गटनेतापदी निवड झाल्याबरोबर भारतीय जनता पार्टीने पूर्ण महाराष्ट्रात काय देशामध्ये एक आजचा आनंद उत्सव प्रत्येक कार्यकर्ता एकमेकाला पेढा घालून किंवा फटाक्याच्या आतषबाजीने आज हा आनंद उत्सव साजरा करतो आणि हा आनंद उत्सव साजरा करण्याची आज खऱ्या अर्थाने कार्यकर्ते वेळ बघत होती, ती वेळ आज खऱ्या अर्थाने आमची ही आजची वेळ आली आणि आम्ही आज आनंद उत्सव साजरा करतो. एवढेच नव्हे तर आम्ही सर्व कार्यकर्ते उद्या देवाभाऊंच्या शपथविधी कार्यक्रमाला त्या ठिकाणी आम्ही आझाद मैदानावर सुद्धा जाणार आहोत.